धारेश्वर वॉटरफॉल marleshwar आज आपण पाहणार आहोत. आणि हे marleshwarचं मंदिर आहे मित्रांनो, गुहेमध्ये आहे.
ओ स्वागत आहे मित्रांनो नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आपण जाणार आहोत मित्रांनो marleshwarला आणि ganpatipulela.
आता मित्रांनो आम्ही आरवली मार्गे संगमेश्वरला जाऊन संगमेश्वरवरनं मित्रांनो आपण देवरुखला जाणार आहोत आणि देवरुखपासनं थेट मित्रांनो आपण marleshwarला जाणार आहोत. पाऊस मित्रांनो जास्त आहे सध्याला. marleshwarचं दृश्य मित्रांनो अप्रतिम असणार आहे. हे आपण समोर पाहतोय मित्रांनो ते आद्य देवालय श्री marleshwar देवालय आंगवली हे आहे. श्री marleshwar हे मारळगावी जाण्याच्या अगोदर ह्या मंदिरामध्ये वास्तव्याला होते. ह्या मंदिराचे आताच नवीन जीर्णोद्धार झालेला आहे आणि खूप छान मंदिर दिसायला मित्रांनो. आता मित्रांनो आपण मंदिरामध्ये जाणार आहोत. हे बाहेर मित्रांनो चप्पल स्टँड आहे. चप्पल स्टँडवर चप्पल काढून मित्रांनो आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत.
मित्रांनो, हे marleshwar इथं मेन marleshwar आहे मित्रांनो. आणि आता आपण मारळमध्ये जाणार आहे marleshwar ला. तिथे मित्रांनो marleshwar यांचा विसावा स्थान आहे मित्रांनो.
राममामा बघा.
हा चल जाऊ दे. मित्रांनो, आता आपण marleshwar मध्ये आलो आहोत आणि आता आपण प्रवेशद्वारामधनं आतमध्ये जाणार आहोत.
मधूनच शक्य सुंदर.
marleshwar देवस्थान हे प्रसिद्ध जागृत देवस्थान आहे मित्रांनो. marleshwar देवस्थानची यात्रा ही मकर संक्रांतीला असते आणि marleshwar आणि गिरजाई त्यांचं लग्न सोहळा मोठ्या थाटाने संपन्न करतात मित्रांनो. आणि आता आपण दर्शनाला जाणार आहोत. इथून 500 पायऱ्या आहेत मित्रांनो, चढून आपण दर्शन घेणार आहोत. आणि अप्रतिम धारेश्वर धबधबा पण आहे मित्रांनो पाहण्यात. पावसाळा असल्यामुळे खूप भारी मित्रांनो इथलं व्ह्यू असेल तो आपण पाहणार आहोत. हे पहा, ह्या कमानीमधनं आपण आतमध्ये जाणार आहोत मित्रांनो. आणि ह्या पायऱ्या 500 पायऱ्या चढून, 500 पायऱ्या चढून मित्रांनो मंदिर आहे. आणि हे मंदिर गुहेमध्ये आहे, दगडामध्ये, पूर्ण सह्याद्रीच्या गुफेमध्ये मित्रांनो. ते आज आपण तिथे जाऊन दर्शन घेणार आहोत आणि पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा. धारेश्वर धबधब्याचं पाणी आहे मित्रांनो आणि खूप पाणी असणार आहे. आणि आता आपण पाहूया मित्रांनो, अशी दुकान आहेत पायऱ्यांच्या बाजूने. सह्याद्री म्हणून वाहत असलेले मित्रांनो झरे आहेत मित्रांनो छोट. मित्रांनो असे भाविक दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला आहेत. मित्रांनो सर्व धबधबे धुक्यामध्ये दडलेले आहेत मित्रांनो, पाऊस जास्त आहे. आता आपण पुढे पाहूया धबधबा, धारेश्वर धबधबा पाहणार. आणि हे marleshwar देवस्थान मार्ग.
श्री मार्लेश्वरचे दर्शन घेण्यासाठी आता आपण रांगेमध्ये उभे आहोत. ह्या समोरच्या मित्रांनो गुहेमध्ये श्री मार्लेश्वर यांचे देवस्थान आहे. आता आपण दर्शन घेणार आहोत काहीच वेळात. हा बाहेरचा परिसर आहे. खूप छान वातावरण आहे. श्री मार्लेश्वरांचे दर्शन घेण्यासाठी वर्षभर भाविकांची रिंग असते. दर सोमवारी व शनिवारी श्रावण महिन्यात महाशिवरात्रीला दत्त जयंती या दिवशी येथे भाविकांचा महासागर लोटतो. श्री स्वयंभू मार्लेश्वरांचे मित्रांनो हे शिवलिंग आहे. त्यांच्याच बाजूला मित्रांनो यांचे भाऊ श्री मल्लिकार्जुन यांचे पण शिवलिंग आहे. आता आपले दर्शन मित्रांनो झालेले आहे आणि आता आपण पुढे धारेश्वर धबधबा पाहणार आहोत.
महादेव महादेव.
मित्रांनो असं सह्याद्रीमध्ये मित्रांनो मार्लेश्वर देवस्थान आहे. मित्रांनो गंगा कुंड आहे. आणि आता आपलं मित्रांनो
मित्रांनो आपलं marleshwar दर्शन झालेलं आहे आणि आता आपण धारेश्वर धबधबा पाहणार. चला तर पाहू. मित्रांनो मार्लेश्वरचा धबधबा धारेश्वर ओसांडून वाहतोय पहा. आणि हे मित्रांनो रूप पाहण्यासाठी तुम्हाला पावसाळ्यामध्ये खूप येऊ येतात. सर्वत्र मित्रांनो धबधबे छोटे मोठे ओसांडून वाहत आहेत.
मित्रांनो, आमचं marleshwarचं दर्शन झालेलं आहे आणि थेट आता आपण समुद्राजवळ ganpatipulela.
आता आम्ही जाणार आहे ganpatipulela.
मित्रांनो, आता आपण ganpatipuleकडे जाणार आहोत. इथून
अजून किती राहिले रे? 40 कुठं बघितलं होतं आपण? काहीच अंतर नाही आपले, फक्त 4च किलोमीटर आहे.
पाव नदी आलेली आहे.
लांजा लांजा आंबट गोड.
टेबल टाकले, बोर्ड आहे बघ.
अजून किती? 31 रे बाबू.
31.
marleshwar.
आता बघ, तो बघ, दिसला का अथांग समुद्र? ganpatipule, श्री क्षेत्र ganpatipule.
मित्रांनो, आपण ganpatipulela पोहोचलेलो आहोत.
मित्रांनो, आता आपण ganpatipulela आलो आहे आणि आता आपण मंदिरामध्ये जाणार आहोत, दर्शन घेणार आहोत मित्रांनो, आणि समुद्र पाहणार आहोत कसा खवळला आहे तो. चला तर जाऊया पुढे. हे मित्रांनो प्रवेश द्वार आहे. मित्रांनो, आता आपण दर्शन रांगेमध्ये आहोत ganpatipule मंदिराच्या आणि आता आपण थोड्या वेळातच मित्रांनो दर्शन घेणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, आणि इथून मित्रांनो आता आपण आतमध्ये जाणार आहोत देव दर्शनासाठी. मित्रांनो, हा दर्शन लाईनीचा सभा मंडप आहे आणि आता आपण पुढे जाणार. आता मित्रांनो गर्दी आहे पुढे, तर पाहूया आपल्याला किती वेळ लागतो दर्शनासाठी.
मित्रांनो पहा, हे गणपतीपुळेचं मंदिर आहे. आणि मित्रांनो आतले व्हिडिओ करण्यास परवानगी नाही आहे म्हणून आपण बाहेरनंच दाखवतो. मित्रांनो आपलं दर्शन खूप छान प्रकारे झालेलं आहे. आणि आता बघा मित्रांनो समुद्र कसा खवळलेला तुम्हाला दाखवतो. मित्रांनो हे मंदिरामधलं श्री ganpatipule मंदिरामधलं गणपती आहे मित्रांनो. मेन आहे ते काही दिसत नाही मित्रांनो. आतमध्ये फोटो काढण्यास बंदी आहे, त्यामुळे आपण हे बाहेरनंच दाखवतो. आता आपण पाहूया समुद्र. मित्रांनो पहा, आता आपण समुद्रावरती आलो आहोत आणि हे अथांग सागर आहे मित्रांनो. पाहूया आता आपण. ओ अरे अजून आला.
भेटायचंय का? जाते का? कपडे आणले.
मित्रांनो पहा, अथांग समुद्र कसा खवळलेला आहे. समुद्रामध्ये आतमध्ये जाण्यास बंदी आहे मित्रांनो. काढ तुझं हे धर. कोण ग?
नाव काढ, नाव काढ.
मित्रांनो खूप भारी वाटलं मित्रांनो येऊन गणपतीपुळेला. आणि आता आम्ही घरी चाललो आहोत. आजचा तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद मंडळी, आभारी आहे.